नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड ऑफिशियल चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सर्वप्रथम बीड पोलीस भरती दरम्यान मृत्यू झालेल्या दीपक वावळला भावपूर्ण श्रद्धांजली. आपण सर्वांनी बघितलेच असेल, बीड भरती प्रक्रियेदरम्यान एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याचा मृत्यू हा उन्हामध्ये सोळाशे मीटर धावताना डिहायड्रेशन झाल्यामुळे त्याला अटॅक आला आहे, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं आपण आता काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला अशी परत घटना होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. मित्रांनो, आजचा टाईम झालेला आहे जवळपास साडेचार. अजूनही बऱ्याचशा जिल्ह्यांची जी पोलीस भरती प्रक्रिया आहे, कोणाचं शंभर मीटर तर कोणाचं गोळाफेक अजूनही सुरू आहे आणि विद्यार्थी हे सकाळी पाच ते पाच सहा वाजेपासून मैदानावरती गेलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला पोलीस भरती प्रक्रियेसाठी सकाळी पाच सहा वाजता बोलवलं जातं आणि जर भरती प्रक्रिया ही जर भर उन्हामध्ये म्हणजे दहा अकरा वाजता जर सुरू होणार असेल तर अशा या घटना शंभर टक्के होणारच आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जेही संबंधित पोलीस अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही जर विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रक्रियेसाठी जर सकाळी पाच सहा वाजता बोलवत असाल आणि जर दहा वाजता जर भरती प्रक्रिया सुरू करणार असाल तर ही गोष्ट खूप अत्यंत चुकीची आहे. त्यामुळं पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा याची काळजी घेणं गरजेचं असेल, जेणेकरून दुसऱ्या विद्यार्थ्याचा जीव जाणार नाही. जे पण शंभर मीटर आणि जे सोळाशे मीटर इव्हेंट्स आहेत ते जर उन्हाच्या अगोदर म्हणजे ऊन पडण्याच्या अगोदर जर ते घेतले गेले तर अशी घटना परत होणार नाही. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय केले पाहिजे जेणेकरून अशी घटना परत होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जिथेही भरती प्रक्रियेसाठी जाणार आहात तेथे आपण एक दिवस अगोदर गेलेलं आपल्यासाठी चांगलं असेल. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपण कुठलेही तेलकट पदार्थ खाऊ नका, जास्त फळांचं सेवन करा आणि दुसरी गोष्ट, भरपूर पाणी प्या आणि भरपूर झोप घ्या, जेणेकरून अशी घटना परत होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, जीव हा खूप अनमोल आहे. जर आपला जीव गेला तर काहीच नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, भरती म्हणजे आपला शेवट नसतो. आपण जर भरती झालोच नाही तर आपण दुसरं काहीही करू शकतो. काही विद्यार्थी काय करतात, ते भरती प्रक्रियेसाठी जातात, सोळाशे मीटरला त्यांना जर खूप दम लागतोय किंवा त्यांना असं वाटतं की आता काही पॉसिबलच नाही, तर विद्यार्थी मित्रांनो तिथेच आपलं ग्राउंड सोडून द्या. समोर भरपूर चान्स आहेत. जर तुमचा शेवटचा चान्स जरी असला पण तुमचा जीव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. जीवावरती कोणतीही गोष्ट काढू नका. आपल्याला अटॅक येऊ शकतो किंवा दुसरी कोणतीही घटना होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जीव आपल्यासाठी तर प्यारा असतोच, सोबतच आपले घरचे आई वडील बहीण भाऊ त्यांच्यासाठी सुद्धा आपला जीव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आता ज्याही विद्यार्थ्यांचे भरती प्रक्रिया बाकी आहे त्या विद्यार्थ्यांनी आपण आपली सर्वप्रथम स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून आप अशी घटना परत घडणार नाही. तर आशा करतो की आपला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.